SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेने आठ हजार कोटींच्या ठेवींचा टप्पा केला पार. SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेने आठ हजार कोटी ठेवींचा टप्पा पार केलेला आहे. फेब्रुवारी महिना अखेर पर्यंत जिल्हा बँकेच्या ठेवीमध्ये वाढ झालेली आहे. त्याबरोबरच सात हजार दोनशे कोटींची कर्जाचा टप्पा त्यांनी पार पाडलेला आहे. त्यामुळे आता बँकेची प्रगती चालू असून मार्च अखेरपर्यंत शून्य टक्क्यांवर येईल असा विश्वास जिल्हा बँकेकडून मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजी बाग यांनी व्यक्त केला आहे. त्याबरोबरच राज्य सरकारकडून शेतकऱ्यांची कर्जमाफीचा निर्णय या अपेक्षेत शेतकरी होते. शासनाच्या शेतकरी कर्जमाफी निर्णयाकडे बँकेचे लक्ष लागून होते, मात्र त्याबाबत निर्णय झालेला नाही. आता मार्च अखेरपर्यंत कायदेशीररित्या वसुलीवर भर देण्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. त्यामुळे मार्च अखेर पंचावन्न ते साठ टक्के वसुली होईल असा विश्वास देखील जिल्हा बँकेकडून व्यक्त करण्यात आला आहे.
दहा फेब्रुवारी अखेर म बँकेनं आठ हजार कोटीच्या ठेवीचा टप्पा पार केलेला आहे आणि सात हजार दोनशे कोटी याचा कर्जाचा टप्पा पार केलेला आहे. त्याच्यामुळे यावर्षी चांगली प्रगती आहे आणि net N P A March पंचवीसला नक्कीच शून्य टक्के येईल, त्यात काही शंका नाही आहे. ग्रॉस एन पी ए पण साडेसात टक्के आणायचा प्रयत्न चालू आहे. त्याच्यामुळे आमच्या कायदेशीर कार्यवाही मोठ्या प्रमाणात आम्ही सगळ्याच संस्था, वैयक्तिक सगळ्या लोकांवर जप्तीच्या कार्यवाह्या किंवा ज्या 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 कायदेशीर कार्यवाह्या वसुलीच्या करता येतील त्या सर्व कायदेशीर मार्गाने हा आमचा एन पी ए वसूल करायचे प्रयत्न चालू आहेत. आणि यावर्षी व शासनाने शासनाच्या कर्जमाफीच्या आशेकडे लोक थोडे इतके दिवस वाट बघून होते की शासनाची कर्जमाफी होईल काय, पण ते कालपासून आता वसुलीला पण चांगला वेग घेतलेला आहे आणि मार्च अखेर पंचावन्न ते साठ टक्के वसुलीपर्यंत जाऊ असं आमचं टार्गेट आहे एवढं.
Bureau report, S B N Marathi, Sangli.